नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता पार्थ आहे तो समजून विक्रमला पार्थ समजून आता काव्या विक्रमला उशी फेकून मारते. तिला वाटतं की आता आपल्याला त्यांच्याकडून ओरडा मिळणार, पण विक्रम सर्व परिस्थिती फार सामंजस्यपणे हाताळतो आणि आता तो काव्याला नीट समजावून सांगतो, तिच्या कलाने समजावतो. उदाहरणासाठी तो बहिणाबाईंची कविता देखील तिला सांगतो. तर मित्रांनो, तो ऐकवतो, माझं सुख माझं सुख हंड्या झुंबरा टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळ घरात कोंडलं. विक्रमला काव्याला समजायचं असतं की जर तू का फक्त तुझ्या दुःखाचा वाव करत बसली तर तुला पण आणि इतरांना पण फक्त दुःखच मिळेल, दुःखच सहन करायला लागेल, असं तो विक्रम तिला समजावून सांगत असतो. तर मित्रांनो, विक्रम म्हणतो की कधीतरी तुला स्वतःच्या सुखाचा विचार करावा लागेल आणि इतरांना पण खूप आनंदी वातावरण जे आहे ते मग राहता येईल. काव्याला आपल्या सासऱ्यांचं म्हणणं पटतं आणि ती बाहेर सेलिब्रेशन करायला यायला तयार होते. तर मित्रांनो, दुसरीकडे मंजू आणि वसुंधरा आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करत असतात. मालिनी जीवाला ओरडत असते की काव्याला या सेलिब्रेशनचा राग येणार हे आम्हाला माहित होतं, पण तू का असं वागतोय, तुला का याचा राग येतोय, असं तसं असं आता मालिनी जीवाला म्हणत असते की आम्हाला माहित होतं की काव्या असं रिॲक्ट करेल, उलट तिने जर चांगलं रिॲक्ट केलं असतं तर आम्हाला आश्चर्य वाटलं असतं की हिने इतकं चांगलं कसं काय रिॲक्ट केलं, पण आता तू का असं रिॲक्ट करतोय, आम्हाला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती जीवा. पण आता जीवाचं दुखणं कोणालाच कळत नसतं, कारण की जीवाचं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे काय त्याचं काव्यावर प्रेम होतं वगैरे वगैरे. तर मित्रांनो, आता इकडे वसुंधरा आत्या जी असते ती काव्या बाहेर आल्यावर मुद्दाम बोलते की काव्या पटकन भरव ना पार्थला केक, आम्हाला पण खायचं आहे. आता असं म्हटल्यावर काव्याला राग येतो. काव्या केक घेते आणि आता वसुंधरा आत्याच्या तोंडात कोंबते. तर आता असं म्हटल्यानंतर आता विक्रम म्हणतात, म्हणजे बाबा म्हणतात की अगं काव्या, तुला आत्ताच आतमध्ये मी समजून सांगितलं, तू बाहेर आल्यावर पुन्हा तसंच वागायला लागली, असं बाबा तिला म्हणतात. आता हे म्हटल्यानंतर आता काव्याची चिडचिड होते. नंदिनी म्हणते, काव्या तू आत्ताच्या आत्ता जे आहे ते वसू आत्याची माफी माग, कारण की तू हे खूप वाईट वागली, त्या मोठ्या आहे ना तुझ्यापेक्षा, तू असं कसं काय वागू शकते कोणासोबत काव्या. तर आता काव्या म्हणते की मी आणि माझा नवरा बघून घेईल, तू मध्ये मध्ये बोलू नको. असं म्हटल्यानंतर आता तिने जे आहे ते आता पार्थला नवरा म्हणून कबूल केलेलं असतं, त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. तर मित्रांनो, पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.